जगन्नाथ पुरीची महाप्रसादाची कथा. राजस्थानातील नागौर जिल्ह्यात कर्मा नावाची एक महान कृष्णभक्त होऊन गेली. तिला मारवाडची मीरा असेही म्हटले जाते. तिचे वडील एक धार्मिक पुरुष होते. सकाळी उठल्यावर देवाला प्यायला पाणी दिल्याशिवाय ते स्वतः पाण्याचा थेंबही तोंडात टाकत नसत. त्यामुळे कर्माला घरातूनच भक्तिभावाचे संस्कार मिळाले. या कर्माच्या खिचडीचे एक रंजक कथा आहे. एकदा कर्माचे आईवडील कार्तिक पौर्णिमेचं स्नान करण्यासाठी म्हणून पुष्करला जायला निघाले. कर्माही त्यांच्याबरोबर जाणार होती. पण मग देवाला नैवेद्य कोण दाखवणार? त्यामुळे कर्मा घरीच राहिली. आईवडिलांच्या अनुपस्थितीमध्ये देवाला नैवेद्य दाखवण्याची जबाबदारी कर्माकडे सोपवण्यात आली. त्यांनी जाताना मुलीला सांगितलं की आधी देवाला नैवेद्य दाखवूनच मगच तू जेवण करत जा. कर्माने आनंदाने ही जबाबदारी स्वीकारली. तिचे आईवडील तीर्थयात्रेला गेले आणि कर्माने इकडे सकाळी अंघोळ करून बाजरीची खिचडी केली. त्यात तिने भरपूर तूप घातलं आणि देवाच्या मूर्तीच्या पुढ्यात ती खिचडी घेऊन आली. तिने देवासमोर थाळी ठेवली आणि हात जोडून म्हणाली की भूक लागल्यावर खाऊन घ्या, तोपर्यंत मी घरातील बाकीची कामे आटपून घेते. असं म्हणून ती कामे करू लागली. ती मधूनमधून देवाने खिचडी खाल्ली आहे का हे बघण्यासाठी डोकावून जायची, पण देव खिचडीला हात लावायलाही तयार नव्हता. बराच वेळ झाला, पण थाळी तशीच. मग ती काळजीत पडली. तिला वाटलं की तूप कमी घातलं गेलं आहे आणि बहुतेक खिचडी कमी गोड झाली आहे. म्हणून मग तिने खिचडीत अजून तूप आणि गूळ घातला आणि तिथेच बसून राहिली. देवाला म्हणाली की मला निरनिराळ्या चवीचे पदार्थ करता येत नाहीत आणि अगदी व्यवस्थित पूजा अर्चाही करता येत नाही. मला ही खिचडी आणि साधी भाजीपोळी एवढीच करता येते. तेव्हा तुम्हाला काही दिवस हेच गोड मानून खावे लागेल. पण तरीही देव काही खिचडी खायला येईना. तेव्हा ती म्हणाली की रोज तर बाबा खाऊ घालतात तेव्हा जेवतात, मग आज का नाही जेवत आहात? हे बघा, तुम्ही खाऊन घ्या, आई बाबा पुष्करला स्नान करण्यासाठी गेले आहेत आणि तुम्हाला जेवू घालण्याची जबाबदारी मला दिली आहे. तेव्हा तुम्ही जेवल्यावरच मी जेवणार आहे. पण तरीही देव आले नाही. मग कर्मा तक्रार करू लागली. ती म्हणाली की आई बाबा जेव्हा जेवू घालतात तेव्हा लगेच जेवता आणि मग आजच का इतका उशीर? स्वतःही उपाशी आहात आणि मलाही उपाशी ठेवणार आहात का? तिने एवढे म्हणून देव काही आले नाहीत. पुढे ती म्हणाली की तुम्हाला माझ्या हाताचीच खिचडी खावी लागेल. आई बाबांना यायला बराच दिवस लागणार आहेत. तुम्ही जेवून घ्या, नाहीतर मीही उपाशीच राहीन.
सकाळ गेली, दुपार गेली, संध्याकाळ व्हायला आली, तरी कर्माने काहीही खाल्लं नाही. म्हटल्यावर कृष्णाला यावंच लागलं. कृष्णाच्या मूर्तीतून आवाज आला, तू पडदा घेतलेला नाहीस, असं कसं खायला येऊ? हे ऐकताच तिने ओढणी डोक्यावरून पुढे आणली आणि त्यांच्या सावलीत कृष्णाने खिचडी खाल्ली. थाळी पूर्ण रिकामी झाली. कर्मा म्हणाली की देवा, एवढीशीच गोष्ट होती तर आधीच सांगायचं होतं. स्वतःही उपाशी राहिलात आणि मलाही उपाशी ठेवलं. आता दररोज कर्मा खिचडी करू लागली आणि ती खायला कृष्ण येऊ लागले. कर्माचे आईवडील परत येईपर्यंत हे असंच सुरू राहिलं. काही दिवसांनी ते दोघे पुष्कर होऊन परत आले. त्यांना घरी आल्यावर लक्षात आलं की घरातील गुळाचा हंडा जो पूर्ण भरलेला होता तो रिकामा झालेला आहे. त्यांनी कर्माला बोलावलं आणि विचारलं की गूळ कुठे गेला? कर्मा म्हणाली की दररोज भगवान कृष्ण तिच्याकडे येतात आणि खिचडीचा नैवेद्य खाऊन जात आहेत. खिचडीत गोड कमी नको राहायला म्हणून तिने खिचडीत दररोज जरा जास्तच गूळ घातला. मग पुढे तिने पहिल्या दिवशी काय घडलं तेही सांगितलं. हे ऐकून आई-वडील आश्चर्यचकित झाली. ज्या देवासाठी ते तीर्थयात्रा करायला गेले होते, ज्याला लोक कुठे कुठे शोधत असतात, त्याला आपल्या मुलीने आपल्या हाताने खिचडी खाऊ घातली. पण त्यांना वाटलं की हे कसं काय शक्य आहे? त्यांना मुलीची काळजी वाटू लागली. की मुलगी खुळी तर नाही झाली? मग त्यांनी स्वतःच्याच मनाला समजवलं की बहुतेक कर्मानेच सगळा गूळ खाल्ला असेल. यावर कर्मा म्हणाली की तुमचा विश्वास नसेल तर उद्या बघा, मी स्वतः देवाला नैवेद्य दाखवीन. दुसऱ्या दिवशी कर्माने खिचडी शिजवली, गूळ आणि तूप घालून थाळी मंदिरात ठेवून दिली. ओढणीने पडदा केला आणि प्रार्थना केली की देवा, माझ्या प्रामाणिकपणाचे रक्षण करणे हे आता तुमच्याच हातात आहे. कर्माची आर्त हाक ऐकून कृष्ण खिचडी खायला आले. तिचे आईवडील समोरचं दृश्य बघतच बसले. त्यानंतर देवाची सेवा करण्याचे, नैवेद्य दाखवण्याचं काम कर्माकडेच आले आणि तीही आनंदाने करू लागली. रोज सकाळी लवकर उठून प्रेमाने देवाला नैवेद्य दाखवण्याची तिची आता दिनचर्याच झाली. पुढे तिचे आईवडील निवर्तले. कर्मा एकटी पडली. तिचं घरातही मन रमेना. मग तिने तिची कृष्णाची मूर्ती घेतली आणि तीर्थयात्रेला निघाली. यात्रा करत करत ती जगन्नाथपुरी येथे आली. आता यापुढे इथेच राहावं असं तिने ठरवलं. तिने तिथे एक छोटी झोपडी बांधली व तिथेच राहू लागली. पुढेही तिचा नित्यक्रम असाच सुरू राहिला. सकाळी लवकर उठून ती श्रीकृष्णांसाठी प्रेमाने खिचडी करायची, त्याचा नैवेद्य दाखवायची. थोड्या वेळाने कृष्णा खिचडी खायला येत आणि थाळी पूर्ण स्वच्छ करून जायचे.
मग त्यानंतर कर्मा आपली दिनचर्या पुढे न्यायची. कर्माची ही दिनचर्या सुरू राहिली आणि एक दिवस कृष्णाला नैवेद्य दाखवून झाल्यावर एक छोटा मुलगा तिच्याकडे आला आणि म्हणाला की आई, काही खायला आहे? खूप भूक लागली आहे. कर्माबाई म्हणाली की आत्ताच खिचडी केली आहे, ये तू पण बस आणि खिचडी खा. मग अगदी प्रेमाने कर्माने त्या मुलाला खिचडी वाढली आणि त्या मुलानेही तेवढ्याच चवीने ती खिचडी खाल्ली. मुलाने भराभर खिचडी खाल्ली आणि म्हणाला की खिचडी खूप छान झाली आहे, मी उद्याही खिचडी खायला येऊ? कर्मा म्हणाली की फक्त उद्याच का, मी तुझ्यासाठी रोज खिचडी करीन, तू रोज खिचडी खायला येत जा. पुढे तो मुलगा म्हणाला, ठीक आहे आई, मी रोज खिचडी खायला येत जाईन. आणि एवढं म्हणून तो मुलगा तिथून निघून गेला. आता कर्माच्या दिनचर्येत या लहान मुलाला खिचडी खाऊ घालणं याचीही भर पडली आणि ती हे प्रेमाने करू लागली. मुलगा खिचडी खाऊन गेला की तिची बाकीची कामे ती करू लागली. एके दिवशी कर्माबाईच्या झोपडीपाशी एक साधू आला आणि तेव्हा त्याला दिसलं की कर्मा सकाळी अंघोळ न करता, देवाची पूजा न करता कृष्णासाठी खिचडी शिजवते आणि नैवेद्यही दाखवते. याबद्दल त्याने कर्माला विचारलं. कर्मा म्हणाली की सकाळी लवकरच देवाला भूक लागते, त्यामुळे खूप घाई होते, तेव्हा तशीच पारोशाने मी देवाला नैवेद्य दाखवते. हे ऐकून साधू म्हणतो की अंघोळ न करता देवाची पूजा नैवेद्य दाखवला तर पाप लागतं, तेव्हा तिने अंघोळ करून पूजा करून देवाला नैवेद्य करून मगच त्याचा नैवेद्य दाखवावा. साधूंचं ऐकून भाबडी कर्मा त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आधी अंघोळ करून मग खिचडी शिजवून मग देवाची पूजा करून मग नैवेद्य दाखवू लागली. या सगळ्यात तिला बराच वेळ जाऊ लागला आणि त्यात तो छोटा मुलगा मात्र नेहमीच्याच वेळेला तिच्याकडे खिचडी खायला यायचा. आल्या आल्या म्हणायचा की आई, खूप भूक लागली आहे, मला खिचडी खायला दे, लवकर कर आई, लवकर कर. ती म्हणायची, थांब बाळा, आत्ता खिचडी देते, थोडा वेळ थांब. मग कर्मा कृष्णाला नैवेद्य दाखवून त्या मुलाला खिचडी खायला द्यायची. मुलगा भराभर खिचडी खायचा आणि तोंड हात न स्वच्छ करताच तिथून पळून जायचा. हे असं कित्येक दिवस सुरू राहिलं. याच दरम्यान पुरीच्या मंदिरातील जगन्नाथ यांच्या मूर्तीला तोंडाला खिचडी लागलेला पुजाऱ्यांना दिसायला लागली. पुजाऱ्यांना आश्चर्य वाटले की आपण तर यांना नैवेद्याला खिचडी दाखवतच नाही, मग देवाच्या मूर्तीला तोंडाला रोज खिचडी कशी काय लागलेली असते? पुजारी विचार करायला लागले की हे जगन्नाथ यांचीच लीला असणार, हे कुठेतरी जाऊन रोज खिचडी खाऊन येत असणार.
मग ते जगन्नाथ यांना मनातल्या मनात विचारू लागले की रोज कुठे जाऊन खिचडी खाऊन येतात हे जरा आम्हालाही सांगा. हे पुजारी स्वतः मोठे कृष्णभक्त होते. पुजाऱ्यांनी प्रश्न केल्याच्या रात्रीच जगन्नाथ स्वतः पुजारी महोदयांच्या स्वप्नात गेले आणि म्हणाले की माझी कर्माबाई नावाची एक भक्त आहे. इथे जगन्नाथपुरी येथेच राहते. रोज सकाळी बाजरीची खिचडी करते आणि अतिशय प्रेमाने मला नैवेद्य दाखवते. मीही रोज सकाळी लवकर तिच्याकडे खिचडी खायला जातो. मला तिच्या हाताची खिचडी खूप आवडते. पण काही वर्षापूर्वी तिच्याकडे एक साधू गेला आणि त्याने तिला आधी अंघोळ करून पूजा अर्चा करून मग नैवेद्य दाखवण्यास सांगितले. तेव्हा हल्ली ती पूजा अर्चा करून नैवेद्य दाखवल्यावरच मला खिचडी खायला देते. या सगळ्यात खूप वेळ जातो आणि मला खिचडीची वाट बघावी लागते. भुकेने होणारा त्रासही सहन करावा लागतो आणि मी जेव्हा खिचडी खातो तेव्हा मंदिरात भक्त येण्यास सुरुवात होते. त्यामुळे हल्ली मला खिचडी खाऊन झाल्यावर हात तोंड न धुता उष्ट्या तोंडानेच पळत यावं लागतं. भगवान जगन्नाथ यांचं म्हणणं ऐकल्यावर दुसऱ्या दिवशी त्या पुजारी महोदयांनी त्या साधूचा शोध घेतला आणि त्याला सगळी गोष्ट सांगितली. पुजाऱ्याकडून हे सगळं ऐकल्यावर साधू घाबरला आणि पळत पळत कर्माबाईंकडे आला आणि म्हणाला की तुम्ही पहिल्यासारखाच सकाळी सकाळीच खिचडी नैवेद्य दाखवत जा. तुम्हाला पूजेचे कुठलेही नियम पाळण्याची गरज नाही. मग त्यानंतर कर्माबाई नेहमीप्रमाणे सकाळी उठल्यावर खिचडी करून त्याचा नैवेद्य दाखवत राहिली आणि अतिशय प्रेमाने त्या छोट्या मुलालाही खिचडी खाऊ घालू लागली. हा क्रम वर्षानुवर्ष सुरू राहिला आणि एक दिवस कर्माबाई हे जग सोडून निघून गेली. त्या दिवशी भगवान जगन्नाथ यांच्या मूर्तीच्या डोळ्यातून निरंतर अश्रुधारा वाहताना दिसू लागल्या. सगळे पुजारी, जगन्नाथपुरीचा राजा मंदिरात जमले आणि देवाकडे प्रार्थना करू लागले की आमच्याकडून कुठली चूक किंवा अपराध घडला आहे का, की साऱ्या जगाच्या पालनकर्त्याच्या डोळ्यातून अश्रू ढळत आहे. त्याच दिवसाच्या रात्री जगन्नाथ यांनी जगन्नाथपुरीच्या राजाच्या स्वप्नात येऊन सांगितलं की आई कर्माबाई या जगातून देहरूपाने निघून गेली आहे आणि माझ्यात एकरूप झाली आहे. पण आता रोज सकाळी सकाळी मला खिचडी कोण खायला घालणार? दुसऱ्या दिवशी राजाने मंदिराचे सगळे पुजारी, तिथले सर्व संतांशी सल्लामसलत करून एक आदेश दिला की रोज सकाळी सर्वात पहिल्यांदा जगन्नाथ यांना कर्माबाईच्या नावाने खिचडीचा नैवेद्य दाखवला जावा, ज्यामुळे भगवंतांना आई कर्माबाईची कमतरता कधीही जाणवणार नाही. त्यामुळे आजही भगवान जगन्नाथ यांना महाप्रसादाचा नैवेद्य दाखवण्याआधी त्यांच्या बाल्यरूपासाठी त्यांना खिचडीचा नैवेद्य दाखवला जातो. त्याचं नाव बाळ नैवेद्य असे आहे. शेकडो वर्षापूर्वी नंतर ही प्रथा पुरीच्या जगन्नाथ मंदिरात जशीची तशी पाळली जाते. आशा आहे व्हिडिओमधील कथा माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.